बुद्रुक गावातील सरपंच, उपसरपंच सह शेकडो जणांचा भाजपात प्रवेश, शिंदे गटाला पडले भगदाड, डॉ. विजयकुमार गावित यांच्या विकासनीतीवर दर्शवला विश्वास. माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉ. विजयकुमार गावित परिवाराच्या नेतृत्वावर आणि विकासात्मक कार्यपद्धतीवर विश्वास दर्शवून नंदुरबार तालुक्यातील तलवाडे बुद्रुक गावातील शिवसेना शिंदे गटातील सरपंच सुनील पाटील, उपसरपंच हिरालाल पाटील, काही ग्रामपंचायत सदस्य आणि शेकडो ग्रामस्थ यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतला. यामुळे नंदुरबार तालुक्यातील आणखी एका गावात शिवसेना गटाला भगदाड पडले आहे. या प्रसंगी संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील, सागर तांबोळी, प्रफुल्ल पाटील आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाच्या गळ्यात पक्षचिन्ह असलेला स्कार्फ देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य सुदाम पाटील, नाना पाटील, सतीलाल भील, दारासिंग भील, रायसिंग भील, नरेश पाटील, साहेबराव पाटील, किसन पाटील, अधिकार पाटील, गणेश पाटील, गुलाब पाटील, युवराज पाटील, अरुण पाटील, दशरथ पाटील, योगेश पाटील, संजय मालचे, नानाभाऊ भील, भटू पाटील, अंबालाल पाटील, ब्रिजलाल पाटील, चतुर पाटील, दौलत पाटील, बाली बाजीराव पाटील, आनंदा पाटील, बारका पाटील, उमेश पाटील, भैया पाटील, मनोहर पाटील, रघुनाथ भील, तांडका भील, संजय पाटील, दिनेश पाटील, मल्हारी पाटील, कमलेश पाटील यांच्यासह शंभरहून अधिक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवत आज एकच्या सुमारास दुपारी निवासस्थानी जाहीर प्रवेश केला. प्रत्येक गावातील ग्रामीण जनतेसाठी रस्ते, पाणी, वीज तसेच महिलांना व तरुणांना रोजगार देण्यासंबंधित विकासकाम डॉक्टर विजयकुमार गावित हेच करू शकतात. त्यांनी मागील तीस वर्षात वारंवार दाखवून दिले आहे. म्हणून आम्ही गावित परिवाराच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, अशी प्रतिक्रिया डॉ या ग्रामस्थांनी दिली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.